खामगाव नजीक घाटपुरी येथे जय जगदंबा वैद्य विद्यालयाचा भूमिपूजन सोहळा. भूमिपूजनाची जय्यत तयारी. स्वामी गोविंददेव गिरी महाराज व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे खामगावात. खामगाव येथील घाटपुरी मंदिर परिसरात गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी जय जगदंबा वैद्य विद्यालयाचा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून विशेष पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश प्रसाद, आध्यात्मिक सल्लागार संदीप नैने, राज्यमंत्री खासदार प्रतापराव जाधव व आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासह मान्यवरांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. घाटपुरी येथे भूमिपूजन सोहळ्यानंतर श्रीधर महाराज वारकरी भवनात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान परमपूज्य गिरीजी महाराज गेल्या 30 वर्षांपासून सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत आहेत. जिल्ह्यात वैद्य विद्यालय व्हावे यासाठी ते प्रयत्नशील होते आणि त्यांच्या प्रयत्नांना फळ लागून उद्या हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याला पुणे येथून आलेले महेश नंदे महाराज काय म्हणाले, आपण ऐका.
बोला. उद्या नवरात्रीच्या परमपावन अशा मुहूर्तावरती गत 25 वर्षांपासून जय जगदंबा वेद विद्यालय हे स्थापित आहे, चालू आहे, ज्याच्यामध्ये शुक्ल यजुर्वेद माध्यंदिन शाखेचं अध्ययन चालतं. त्याच्यामधून अनेक विद्यार्थी अध्ययन करून बाहेर पडलेली आहेत आणि ते स्वतःचं कार्य, वेदांचा प्रचार प्रसाराचं कार्य करत आहेत. हे वेदविद्यालय परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या संरक्षणाखाली महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानच्या अंतर्गत चालू असतं. अशा प्रकारची 40 वेदविद्यालय स्वामीजींच्या माध्यमातून चालत आहेत. त्यातलंच एक वेदविद्यालय जे उद्यापासून त्याचं एक भवन निर्माणाचा, भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी उद्या संपन्न होणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री साहेब, परमपूज्य स्वामीजी, अन्य गणमान्य लोक देखील या ठिकाणी उपस्थित होऊन या कार्याची शोभा वाढवणार आहेत.
यासाठी जल कुठून?
नद्यांचं जे काही जल आहे यासाठी आहे, सप्तमृत्तिका आहेत, वेगवेगळ्या प्रकारची सप्तधान्य आहेत, अशा प्रकारची सगळी यंत्रणा लावून हे सगळं आणून या ठिकाणी पूजन केलं जाणार आहे.
खामगाव नजीक घाटपुरी येथे जय जगदंबा वेद विद्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. चोख पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला आहे. गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत हा सोहळा पार पडणार आहे. परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा होणार आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात पूजा अर्चना करून हा सोहळा पार पडणार आहे.
सांज दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव.